विद्यार्थी मित्रांनो, टोटल एज्युकेअरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. स्टाफ सिलेक्शन मार्फत स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि डी पदाच्या जागांची भरती निघाली आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपला अर्ज लवकरात लवकर दाखल करावा. संपूर्ण जाहिरात पुढील प्रमाणे. परीक्षेचे नाव S S C Stenographer Grade C and D परीक्षा दोन हजार वीस. पदसंख्या तुर्तास निर्दिष्ट नाही आहे. पदाचे नाव आणि तपशील. नंबर एक, Stenographer Grade C Group B. Number दोन, Stenographer Grade D Group C. शैक्षणिक पात्रता बारावी उत्तीर्ण. वयाची अट एक ऑगस्ट दोन हजार वीस रोजी. पद क्रमांक एक अठरा ते तीस वर्ष. पद क्रमांक दोन अठरा ते सत्तावीस वर्ष. एस सी एस टी पाच वर्षे सूट, ओबीसीसाठी तीन वर्षे सूट. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. फी जनरल ओबीसीसाठी शंभर रुपये. S C S T P W D ex serviceman महिला यांना फी नाही आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख चार नोव्हेंबर दोन हजार वीस रात्री साडे अकरा वाजेपर्यंत. परीक्षा सी बी टी एकोणतीस ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस. आता पाहूया सविस्तर जाहिरात. अ स्टेनोग्राफर ग्रेड सी उमेदवाराचे वय एक आठ दोन हजार वीस रोजी अठरा ते तीस वर्षापर्यंत असावे आणि दोन आठ एकोणीसशे नव्वद पूर्वी आणि एक आठ दोन हजार दोन नंतर जन्मलेला नसावा, असे उमेदवार अर्जासाठी पात्र आहेत. ब स्टेनोग्राफर ग्रेड डी उमेदवाराचे वय एक आठ दोन हजार वीस रोजी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत असावा आणि दोन आठ एकोणीसशे त्र्याण्णव पूर्वी आणि एक आठ दोन हजार दोन नंतर जन्मलेला नसावा, असे उमेदवार अर्जासाठी पात्र आहेत. एस सी आणि एस टीसाठी पाच वर्षे आणि ओबीसीसाठी तीन वर्षांची सूट आणि पी डब्ल्यू डीसाठी दहा ते पंधरा वर्षापर्यंत सूट राहील. आता पाहूया शैक्षणिक पात्रता एक आठ दोन हजार वीस रोजी. अ उमेदवारांनी मान्यताप्राप्त बोर्ड किंवा विद्यापीठातून बारावी किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. ब संगणक आधारित परीक्षा आणि कौशल्य चाचणीमध्ये पात्र घोषित झालेल्या सर्व उमेदवारांनी बारावी किंवा समकक्ष परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी पुरावा म्हणून सर्व संबंधित प्रमाणपत्रे जसे की मार्कशीट, अंतिम प्रमाणपत्रे इत्यादीमध्ये सादर करणे आवश्यक आहे. एक आठ दोन हजार वीस रोजी किंवा त्यापूर्वी किमान शैक्षणिक अर्हता प्राप्त केली असे अपयशी ठरल्यास अशा उमेदवारांची उमेदवारी आयोगाकडून रद्द केली जाईल. ज्या उमेदवारांनी पात्रता परीक्षेची निकाल कट ऑफ तारखेला किंवा त्यापूर्वी जाहीर केला होता व तो उत्तीर्ण झाल्याची घोषित केली गेली आहे, अशा कागदपत्रांच्या पुराव्यानुसार ते सिद्ध करू शकतील. अशा उमेदवारांना शैक्षणिक पात्रता पूर्ण करण्याचा विचार केला जाईल. पुन्हा एकदा सांगितले जात आहे की आवश्यक शैक्षणिक पात्रतेचा निकाल संबंधित मंडळाने निश्चित तारखेपर्यंत घोषित केलं पाहिजे. महत्त्वपूर्ण कट ऑफ तारखेद्वारे मंडळाच्या निकालाची केवळ प्रक्रिया केल्यास ई क्यूची आवश्यकता पूर्ण होत नाही.
आता अर्ज कसा करावा? अ अर्ज फक्त एस एस सी मुख्यालयाच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच S S C dot N I C dot इनवर जाऊन ऑनलाईन मोडमध्ये सादर करणे आवश्यक आहे. ब ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये उमेदवारांना जे पी जी स्वरूपात वीस के बी ते पन्नास के बी स्कॅन केलेला रंगीत पासपोर्ट आकाराचा फोटो अपलोड करणे आवश्यक आहे. परीक्षेच्या प्रकाशनाच्या तारखेपासून हे छायाचित्र तीन महिन्याहून अधिक जुना असू नये आणि ज्या तारखेला छायाचित्र घेण्यात आले आहे त्या छायाचित्रावर तारीख स्पष्टपणे मुद्रित केले जावे. छायाचित्रावर अशा तारखेशिवाय छापलेले अर्ज नाकारले जातील. छायाचित्रांचे प्रतिमेचे आकारमान साडेतीन सेंटीमीटर रुंदी गुणिले साडेचार सेंटीमीटर उंची असावे. छायाचित्र कॅप, चष्मा नसलेले असावे आणि दोन्ही कान दृश्यमान असावेत. क ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख व वेळ चार अकरा दोन हजार वीस रात्री साडे अकरा वाजेपर्यंत आहे. अर्ज फी देय फी शंभर रुपये ही ओपन आणि ओबीसी साठी असेल. ब अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अपंगत्व असलेल्या व्यक्ती आणि आरक्षणासाठी पात्र असणाऱ्या माजी सैनिक मधील उमेदवार यांना फीस भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. सी फी भीम यू पी I net बँकिंगद्वारे किंवा व्हिसा, मास्टरकार्ड, मॅस्ट्रो, रुपे क्रेडिट किंवा डेबिट कार्ड वापरून किंवा एस बी आय शाखेत रोख स्वरूपात एस बी आय चालन तयार करून देता येते. ड सहा अकरा दोन हजार वीस साडे अकरा वाज वाजेपर्यंत उमेदवारांकडून ऑनलाईन फी भरली जाऊ शकते. तथापि ज्या उमेदवारांना एस बी आयच्या चलनद्वारे पैसे भरण्याची इच्छा असेल त्यांनी एस बी आयच्या नियुक्त शाखांमध्ये दहा अकरा दोन हजार वीसपर्यंत बँकेच्या कामकाजाच्या कालावधीत पेमेंट करू शकता, जर त्यांच्याकडून आठ अकरा दोन हजार वीस साडे अकरा तासांपूर्वी चालान तयार झाला असेल. ई फी भरण्यापासून सूट नसलेल्या उमेदवारांनी आपली फी एस एस सीकडे जमा केली आहे याची खात्री करून घ्या. एस एस सीकडून फी न मिळाल्यास अर्ज फॉर्मची स्थिती अपूर्ण दर्शविली जाईल आणि ही माहिती ऑनलाईन अर्ज फॉर्मच्या प्रिंटआउटच्या शीर्षस्थानी छापली जाईल. पुढे फी भरण्याच्या स्थितीची पडताळणी उमेदवाराच्या लॉग इन स्क्रीनमध्ये प्रदान केलेल्या देय स्थिती लिंकवर केली केली जाऊ शकते. फी न मिळाल्यामुळे अपूर्ण राहिलेले असे अर्ज सारांश नाकारले जातील आणि परीक्षेच्या नोटीसमध्ये नमूद केलेल्या कालावधीनंतर अशा अर्ज आणि फी भरण्याच्या विचारात घेण्याची विनंती केली जाणार नाही. एकदा भरलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत केली जाणार नाही किंवा इतर कोणत्याही परीक्षा किंवा निवडीविरुद्ध समायोजित केली जाणार नाही. परीक्षा केंद्रे पाहूयात. उमेदवाराने ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये जिथे परीक्षा देण्याची इच्छा आहे त्या केंद्राची नोंद करणे आवश्यक आहे. परीक्षा केंद्र आणि प्रादेशिक कार्यालय ज्याच्या हद्दीत ही परीक्षा केंद्र स्थित आहेत त्यांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. आता आम्ही महाराष्ट्रातील सांगतो. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी अमरावती, औरंगाबाद, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे ही पश्चिमी प्रदेश आहेत. परीक्षेची योजना पाहूया.
अ संगणक आधारित परीक्षेचा तपशील खाली नमूद केला आहे. परीक्षेची तारीख एकोणतीस तीन दोन हजार एकवीस ते एकतीस तीन दोन हजार एकवीस असेल. पार्ट वनमध्ये सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्कवर पन्नास प्रश्न पन्नास मार्कांचे असतील. पार्ट टूमध्ये जनरल अवेअरनेसवर पन्नास प्रश्न पन्नास मार्कांचे आणि पार्ट थ्रीमध्ये इंग्रजी भाषेवर शंभर प्रश्न शंभर मार्कांचे असतील. असे एकूण दोनशे प्रश्न दोनशे मार्काचे आणि याला वेळ असेल दोन तासांचा आणि पी डब्ल्यू डीसाठी वेळ असेल दोन तास चाळीस मिनिटांचा. ब प्रश्नपत्रिका केवळ ऑब्जेक्टिव्ह प्रकार मल्टिपल चॉईस असेल. प्रश्न इंग्रजी आणि हिंदी या दोन्ही भाषेत सेट केले जातील. सी प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी झिरो पॉईंट पंचवीस गुणांची नकारात्मक चिन्हे असतील. उमेदवारांना प्रश्नांची उत्तरे देताना हे लक्षात ठेवण्याचा सल्ला दिला आहे. आता पाहूया संगणक आधारित परीक्षेसाठी सूचक अभ्यासक्रम. खालील स्क्रीनशॉटमध्ये पाहू शकता.
ई स्टेनोग्राफीमधील कौशल्य चाचणी. संगणक आधारित परीक्षेत शॉर्टलिस्ट केलेले उमेदवार स्टेनोग्राफीसाठी कौशल्य चाचणीत भाग घेण्याची आवश्यकता आहे. स्टेनोग्राफर ग्रेड सी पदासाठी शंभर शब्द प्रति मिनिट डब्ल्यू पी एम वेगाने इंग्रजी किंवा हिंदीमध्ये आणि स्टेनोग्राफर ग्रेड डीच्या पदासाठी ऐंशी शब्द प्रति मिनिट डब्ल्यू पी एम वेगाने दहा मिनिटांसाठी उमेदवारांना वेळ देण्यात येईल. हे प्रकरण संगणकावर प्रतिलिखित करावे लागेल. ट्रान्स्क्रिप्शन वेळ खालीलप्रमाणे आहे. नंबर एक, स्टेनोग्राफर ग्रेड डी इंग्रजी भाषेसाठी पन्नास मिनिटांचा आणि हिंदी भाषेसाठी पासष्ट मिनिटांचा वेळ असेल. नंबर दोन, स्टेनोग्राफर ग्रेड सी इंग्रजी भाषेसाठी चाळीस मिनिटांचा आणि हिंदी भाषेसाठी पंचावन्न मिनिटांचा वेळ असेल. नंबर दोन, हिंदीमध्ये स्टेनोग्राफी चाचणी घेण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांना त्यांच्या नियुक्तीनंतर इंग्रजी स्टेनोग्राफी आणि त्या उलट शिकावी लागेल. परीक्षेच्या वेळी उमेदवाराच्या कौशल्य चाचणीच्या माध्यमांची पर्वा न करता उमेदवारांना ऑफिसच्या कार्यात्मक आवश्यकतानुसार इंग्रजी हिंदी स्टेनोग्राफर म्हणून काम करावे लागेल. नंबर तीन, कमिशनच्या निर्णयानुसार कमिशनच्या प्रादेशिक कार्यालय किंवा इतर केंद्रात कौशल्य चाचणी घेतली जाईल.
आता पाहूया निवडीची पद्धत. अ संगणक आधारित परीक्षेत किमान पात्रता गुण खालीलप्रमाणे आहेत. नंबर एक, ओपनसाठी तीस टक्के. नंबर दोन, O B C E W एससाठी पंचवीस टक्के. नंबर तीन, इतर सर्व श्रेण्या S C, S T, P W D, ex serviceman यांच्यासाठी वीस टक्के. नंबर बी, ऑनलाईन अर्ज फॉर्ममध्ये उमेदवार ज्या पदासाठी अर्ज करत आहे त्यांना दर्शवावे लागेल की स्टेनोग्राफर ग्रेड सी किंवा स्टेनोग्राफर ग्रेड डी किंवा दोन्ही. क संगणक आधारित परीक्षेतील गुणांच्या आधारे उमेदवारांनी अर्ज केलेल्या पदांची कौशल्य परीक्षामध्ये भाग घेण्यासाठी प्रवर्गनिहाय यादी केली जाईल.
कौशल्य चाचणी अनिवार्य आहे, परंतु निसर्गात पात्र आहे. कमिशन प्रत्येक पदासाठी कौशल्य कसोटीमध्ये प्रवर्गानुसार पात्रता निश्चित करेल. कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना संगणक आधारित परीक्षेतील गुणवत्तेच्या आधारे अंतिम निवडीचा विचार केला जाईल. संगणक आधारित परीक्षेत उमेदवारांची कामगिरी आणि कागदपत्र पडताळणीच्या वेळी त्यांनी वापरलेल्या पोस्ट विभागांच्या पसंतीच्या आधारे मंत्रालय विभागाची अंतिम निवड आणि वाटप केले जाईल. आता टाय केसेसचे निराकरण कसे केले जाईल ते पाहूया. एका संगणकावर आधारित परीक्षेत एकापेक्षा जास्त उमेदवारांना समान एकूण गुण मिळतील तर अशा पद्धतींचा पाठपुरावा एका पाठोपाठ एक केला जाईल. जसं की खालीलप्रमाणे बघा. अ भाग एक मधील गुण म्हणजे सामान्य बुद्धिमत्ता आणि तर्क. बी भाग दोन मधील गुण म्हणजे सामान्य जागरूकता. सी जुन्या उमेदवारासह उच्च तारखेसह जन्मतारीख. डी वर्णमाला क्रमानुसार ज्यामध्ये उमेदवारांची नावे दिसतील. तर अशा प्रकारे होती S S C स्टेनोग्राफरच्या जाहिरातीची सविस्तर माहिती. तुम्हाला काही अडचण असल्यास कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचे निरसन केले जाईल. आणि सर्वात शेवटी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.